नर्मदे हर. 27 जानेवारी, सकाळचे 9:30 वाजलेत आणि आमचा 76वा दिवस चालू आहे. 75 दिवस झाले, 1900 किलोमीटर संपलेले आहेत, आता राहिलेले करायचे आहेत. तर आम्ही कालपासून आत्तापर्यंत जवळजवळ 20 किलोमीटर सिटीतूनच चालून आलो आहे. म्हणजे जबलपूर सिटी इतकी मोठी आहे की 20 किलोमीटर झाल्यानंतर हा बाहेरचा रस्ता मिळाला. कालचा दिवस चांगला गेला म्हणायचं. आज काही कोहरा धुंद काही नाही आहे, स्वच्छ आहे. नर्मदे हर. ही सिटी मागे राहिली, इथून आलो आम्ही. नवीन हायवे बायपास चालू आहे, आम्ही या रस्त्याने चाललो. आता अमरकंटकचा रस्ता धरलेला आहे. इथून दोन रस्ते असतात, तर एक नेवासवरून जातो आहे, तो शॉर्ट आहे, आणि बाकी मंडलावरून जातो आहे तो कठीण मार्ग आणि लांब पण होतो आहे, म्हणून आम्ही त्या मार्गाने गेलो नाही. जबलपूर सिटीमध्ये एक ऑब्झर्व केलो की मोठमोठे बिल्डिंग नाही, सगळे घरं विला टाईप आहेत. आणि काय म्हणजे सगळे मॅक्झिमम धार्मिक लोक आहेत. छान आहे city, beautiful city. Round about वगैरे आहेत आणि क्रिकेट्स खेळणारे खूप प्रेमी आहेत. ठिकठिकाणी ग्राउंडमध्ये क्रिकेट मॅचेस चालले होते, तेही विथ कॉमेंट्री चाललेलं. क्रिकेटचे शौकीन आहेत. तर नंतर आणखीन दुसरी गोष्ट काय बघायला मिळाली, मॅक्झिमम लोक सायकलिंग करतात, सायकलवरून प्रवास करतात. मला कितीतरी सायकल चालवणारे भेटले. सिटी छान आहे, सिटी आवडली, नीट अँड क्लीन, खूप सारे round about, signals, traffic rule पाळतात लोक.
इथून अमरकंटक अजूनही 220 किलोमीटर आहे. बघू, आमचं टार्गेट आहे 4 तारखेला पोचायचं, 4 फेब्रुवारीला. 4 फेब्रुवारी नर्मदा जयंती आहे, तिथं आम्ही पोचायचा प्रयत्न करू. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.